आपण जायचं ना भूत बंगला. आणि आमची आतू, आमची न आलेली आतू ब्लॉग मध्ये.
बाळू मामाच्या नावानं.
चांगलं.
ते मुलींनी नका ओढली, भूताचं काही नव्हतं तेवढा.
मी मीच ती.
ना झाला तर यो कवाट जय तरुण का.
इथे खूप जोरात पाऊस पडतोय.
तू जिमला जातो, यो अंडा फक्त असा असा फोडून दाखव, यो अंडा असा फोडून दाखव, तू जिमला जातो ना.
गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे आमचा ट्रिप म्हणजे पिकनिकचा दुसरा दिवस आणि आज आम्ही कोल्हापूरमध्ये आहोत. तर आता अ, सकाळ झालेली आहे, आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडे. तर आता आम्ही
तर बघूया आम्ही कुठे कुठे जातो आणि तुम्हाला दाखवतो आम्ही.
त्याच्यासाठी या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मोरया! मंगल मूर्ती. Oh my God, oh my God.
Balu मामा की जय, बाप्पा मामा की जय.
नानी, अंकित, आपला आर्यन, अंश, आद्या, हाय. इकडे इकडे कॅमेऱ्यात.
आवाज दिला नाही खूप नंतर.
स्वतः अक्षय पाटील तोंडरेगावचे.
कोंडले श्री नामदेव तुकाराम. हा, इकडे कुठे आलो आपण आता?
आता इकडे कणेरी मठ असं बोलतायत, पण बघूया आता.
पण ते देवस्थान कोणतं आहे? कुठलं मंदिर आहे?
काका प्रल्हाद पाटील आणि त्यांच्या मिसेस मनीषा पाटील. ही आमची मामच्या गावची आतू. ही आमची तीस गावची तीस गावची आतू. ही आमची देसाईची आतू आणि ही आमची तालुक्याची मोठी आतू आणि तांडवी. आणि हे आमचे कुठले तुम्ही? हा, स्वतः अंकित मळू. म्हणजे तन्नू दीदी. ही आमची अक्षू दीदी, अंशू.
ही आमची प्रतीक्षा वाहिनी, हिरोईन आमची, आणि या छोटा हिरो. काय अक्षदा आज?
तर गायज, आता आम्ही इथं क- कणेरी मठवर आलो. बघूया आपण कसं आहे. इच्छी तर आज भारी दिसतं, वरती जायचं आहे, बघू आता.
ओके.
जसं दुबईला गार्डन आहे, असं एक पॅटर्न उभा होता. म्हणजे कसं वेगवेगळ्या फुलांचं राष्ट्रावण आहे. हे तर दोन पॅटर्न असतात तुम्हाला अडीच तासाचा पॅटर्न आम्ही दोनशे रुपये तिकीटमध्ये जातो मानसिक. तुमच्याकडे लहान मुलं असेल तर पाच ते बारापर्यंत त्यांचा हाफ तिकीट आहे आणि मोठ्यांना फुल म्हणजे दोनशे असं आहे बघा.
तर गायज, आता आम्ही इथं कणेरी मठच्या आतमध्ये आलोय आणि आता आम्ही इथं नाश्ता करायला बसलोय.
झाला का आपला खाली? आपण भूताचा बंगला.
काय खाल्ला? डोसा. डोसा. इडली ना का नानी काकू काय खात तू? दोन दोन चाय.
मेंदूवडा, वडापाव सगळा खाला. Coffee, coffee.
छान आहे, छान आहे. तुम्ही काय खाल्लं? मेंदोडा.
मम्मीला बोलाले, मम्मीला.
सानू सासू मम्मा का फोन आहे?
तुम्ही मिसळ का खाता? अगं मला वाटतं.
तर गायज, आता आम्ही इथं म्युझियम मध्ये आलो कणेरी मठवर. पण आम्हाला एवढं नाही माहित का आम्ही भूत बंगल्यात जाऊ का म्युझियम मध्ये जाऊ.
आराध्या काय खाते ग? काय आहे, काय आहे ध्रुव? काय आहे तो?
डिलर.
काय आहे? डिअर.
हरण, हरण.
आणि कॉक काय?
हे हे ना.
अरे ती कोंबडी आहे.
गाय, जिथं बघा बोटिंग करताना छोटी पोरा. आम्ही पण जाऊ, बघू.
आता आम्ही भूत बंगल्यात चाललोय.
हा गाईज, भूत बंगला चाललोय आम्ही. आपण अशीच पिन घरान बोलायचंच ना, अशी भूत बंगल्यात जायचंय. आज भेटला गाईज आम्हाला भूत बंगला. काय बोलता?
भूता भूता बघायला चाललोय.
आम्ही भूतावर बोलतो गाईज. लावून दे. कसला आवाज येतो बघ.
आराध्या, आद्या, आम्ही चाललोय, बाय. तुम्ही तुम्ही या. आयुष दादा येतील.
जरी फ्लॅश चालू ठेवली ना तरी कालोख होणार आहे तो. ऑटोमॅटिक सेन्सर होणार.
आपण जायचं ना भूत बंगला. पप्पे, तुझ्या दोन बुद्धीला घाबरायची गरज नाही, ऑलरेडी तू घाबरलेला असत.
पन्नास रुपये.
अक्षदा, पायाला दिलं पायाला.
बाबा.
नको तो मला विचारता काही दिसना.
ये
अख्खी टी शर्ट धरून ठेवलेली हिनी इकडून हिनी सगळ्या कोण सगळ्या धरून ठेवलं.
आम्ही चौघाही
ते मुलींनी नका ओढली, भूताचं काही नव्हतं तेवढा.
मी मीच ती मीच ती ए ही मी धरली ना मना याच्या पुरा चेमकोली
ही ही कुठे गेली? हा, ती पण होती.
मारायला यो आणि अरे अंकी
फिरो फिरो फिरो.
आता फिर. बाईची चप्पल काढ पहिला, बाईची चप्पल चप्पल.
आराध्या,
हे फोटो निकालो.
आराध्या,
हा, सोड तिथं.
जाय तुझा वरती जा.
नाही, हे घेकरी आहेस तिथं.
ये ये ये. झाला वाटतं, राहिला राहिला वाटतं तिथेच.
स्टँड अप कर, स्टँड अप.
ये.
हाय.
शूटिंग घेतो ना
ऐ.
बाबू.
हो ना.
डायमंडची कमरे, डायमंडची.
डायमंडचे कोंबडे कापू नकोस, रोज डायमंड देईल तुला.
काय पन्नास वीसशे नोटीच्या मागे बा.
तो तो काहीतरी आहे तो.
कुठे शिकवलं?
अक्षदा यो यो
मोबाईल परत खाली.
मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रास्ते पर, ओ सड़क पर, छोड़ आया, मैं उनके दिल छोड़ आया. मैं उनके दिल छोड़ आया.
ओ गड्डी लेके.
मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रास्ते पर, ओ सड़क पे, एक मोड़ आया, मैं उसके दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उसके दिल छोड़ आया. जाने कब गुजरा अमृतसर, कब जाने लाहौर.
तर गाईज, कणेरी मठावर आहे ना खूप ऊन होता आणि अख्खा फिरायला आहे ना दोन तास लागलं असतं, त्याच्यामुळं आम्ही तिथं ना फिरलो, बस भूत बंगल्यात गेलो. आणि आता आम्ही आलोय बालू मामाला, तर चला आपण दर्शन घेऊया.
अक्षू.
हॅलो गाईज, आम्ही मंदिरात आलोय.
ही बघ.
हो, चला पुढे चला, चला पुढे चला.
बाळू मामाच्या नावानं.
तर गाईज, आता आम्ही बालू मामाला आलो आणि इथे खूप जोरात पाऊस पडतोय.
आणि आम्ही भिजलो.
आम्ही पूर्ण भिजलो.
आज्ञा.
तर गाईज, आता आमचा मस्त प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि आता खूप पाऊस पडतो. पण आमच्या जवळ वीस जणांच्या जवळ खाली तीन छत्र्या आहेत. एक आम्ही आणलं, एक तंदिदीने आणले आणि एक स्वप्नाने.
अंकित काय घेतो? करदा करवंद नाही, करवंद एवढी मोठी.
आदमापूरचे आहेत ना?
मला
आपल्या तलो आपल्या तलोदचे नाही आहेत.
हा घे.
आमच्या दादा करून लाडूंची पार्टी.
कसे आहेत आधी लाडू? तीसला आहेत.
आर्यन काय घेतला?
आम्ही ते लाडू घेतले का?
लाडू घेतले.
आमच्याकडून घेतला.
माझे जवळ पैसे आहेत ना. मामा, ए मामांच्या मामा जेवण देणार आहे ना आजचं संध्याकाळचं? लय कंजूस आहे हो मामा. बघला ना तुम्ही व्हिडिओ मध्ये आता.
शंभर रुपयाला शंभर.
अरे एक घेतले मामी, एक घेतले.
महापुरात येते.
हा मग जे जे.
तर गाईज, आज ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर आम्ही फिरून वगैरे आता रूमवर आल्यावर, जिथं आम्ही काल रूम घेतलेला ना कोल्हापूरमध्ये, तिथंच आम्ही आहोत. आणि आता आम्ही सगळी चाय पितो गाईज जिथं.
अजय, हा, कोण काय नाव आहे याचं? आद्विक, आद्विक.
आद्विक. आदू. बघा गाईज कसा खातो.
राणू, चाय चाय चाय. आणि आमची आतू, आमची न आलेली आतू ब्लॉग मध्ये येत आहे आता. हॅलो गाईज बोल, हॅलो गाईज. ब्लॉग मध्ये येशील तू आता.
हॅलो गाईज.
आदू.
बंगलाच घेतले.
आमच्या खूप आमच्या दोन खूप उषा पाटील आणि अनिता म्हात्रे यांनी बनवले आहे. दाखव अक्षरदा काय बनवले.
शेवटपर्यंत चमचा होती.
स्वप्नाली राणे आहेत का तू?
शेवटपर्यंत चमचा मी करत होती.
हा, वा वा वा. काय काय तुम्ही आहेत का?
आचारी मी आहे.
काही साधी बटाटे टाकले, फक्त मसाला टाकायचं काम केलाय. फक्त मसाला टाकायचं काम केलाय.
यो आमचा पार्सल आलाय, टोंडऱ्याहून पार्सल आलाय, टोंडऱ्याहून.
जिमला जातं तू, जिमला जातं. यो अंडा फक्त असा असा फोडून दाखव. यो अंडा असा फोडून दाखव. तू जिमला जातो ना, असा फोडून दाखव ना. फोडून फोडून दाखव. मग मी फोडू?
ते- ते बाबा आहे, ते बाबा आहे.
हजार देशील? मग फोडून दाखव ना जिमला.
लगे हातारावाला.
असंच करत
हा, यो असं आता. यो आता होय नवरा.
मीठ आहे. मिठाची किती लावू?
जेवतात दोनदा किती आला?
तुमच्या काय फिरू काही कडलं?
अजून पैसा येऊन दे.
हा? पुढच्या रविवारी आता आमचं झाला एक.
तुम्ही फक्त रविवारी बसता का?
रविवारी येत आला जरा आपलं ना बाबाच्या अंगण नाही.
बाबाने पिये ए बाबाने पिये ठेवले अंगाने आला.
हा? निर्बोध, एक काम कर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे थोडी का आणि तू केलं, अरे नाही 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 ना झाला तर यो कवाट जय तरुण का.
जेवणाची सोय झालेली आहे. चला, माझी जेवणाची सोय झाली. Thank you.
पुढच्या रविवारी या.
पुढच्या रविवारी.
आमचा अंकित दादा भगत बांधलेला भगत.
पैसे पुढच्या रविवारी देतो हो का?
हा, चालेल चालेल.
झोप झोप. काय जे आद्या झोपले म्हणून असं झोपतं. झोप, कसं झोपत?
शुगर शू.
नको बाबू. बाबू, कसं झोपतस तू?
नाही, मी भरपूर वर्ष झाले, आमची परंपरा आहे, सत्तर वर्ष झाली आम्ही आव्हान आपल्या अंड्याचा धंदा आहे. थांब, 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 थांब.
नवीन पद्धत मीठ टाकायची.
अरे वा वा वा, अरे मी ढोलणार.
त्याच्या अंडा टाकायला पाहिजे तुला. अनलिमिटेड आहे का? अनलिमिटेड.
ए, असं हात ठेव खाली रसा कराल.
बघ, राईस खराब होणार नाहीये.
उद्या कांदा.
तोच राईस भात.